सर्वप्रथम सर्व बोईसरच्या नागरिकांना गणेश शुभेच्छा. बोईसरच्या राजाला यंदा 100 वर्ष आम्ही साजरे करत आहोत, तर त्याकरिता जो देखावा केला आपण शिवराज्याभिषेक, शिवाजी महाराजांच्या छत्रपती होऊन आज 350 वर्ष यावर्षी जून 2024ला झाली, त्याचा देखावा आपण इकडे उभा केलेला आहे. तर सर्व बोईसरच्या नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी आवर्जून येथे उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा.
पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की जय. नमो पार्वती पतये. हर हर
बोईसरचा राजाला 100 वर्षे पूर्ण झाल्याने या निमित्ताने बोईसर शहरात बोईसरचा राजा या गणेश मंडळाने बोईसरच्या जनतेसह जगभरातील छत्रपतींचा संदेश पाठवण्यासाठी आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे. बोईसरचा राजा या गणेश मंडळाने चक्क छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकच आपल्या गणेश मंडळात दाखवण्याचे कार्य हाती घेतले. आजच्या पिढीला, खास करून तरुणांना व मुलांना छत्रपतींचे विचार पेरण्याकरिता हा उपक्रम राबवल्याने सर्वत्र बोईसरचा राजा या मंडळाचे कौतुक केले जात आहे. शतकी गाठणाऱ्या या मंडळाच्या गणपती बाप्पाला भेट देण्याकरिता बोईसर शहरातील गणेश भक्त मोठ्या संख्येने हजेरी लावत आहेत. भक्तिभावाने या गणेश उत्सवात सहभागी होत आहेत. आपणही छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक दर्शवणारी व्हिडिओ पाहायची असेल तर या मंडळाला जरूर भेट द्या.
आमच्या <clears throat> बोईसरच्या मंडळाला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. याची सुरुवात ही बोईसर भंडारवाडापासनं झाली. त्याच्यानंतर <clears throat> नाईकचं पटांगण होतं इथे, तिथे झाली. त्याच्यानंतर कंसारा लोकांनी स्टेशनच्या जवळ मोकळी जागा होती, तिथे अनेक वर्षापासून आता तिथेच आम्ही स्थापना करतो आहे आणि तिथेच आमचा सण उत्साहाने साजरा करतो आहे. आणि आमच्या मंडळाकडून आम्ही कोणाकडून देणगी न घेता हा कार्यक्रम सुरुवात करत आहोत. <clears throat> आणि बऱ्याच वर्षापासून 25, 75 वर्ष साजरा केला, तेव्हा आम्ही सरकारी दवाखान्यात भेटवस्तू म्हणून आवश्यक वस्तू दिलेल्या होत्या. आणखीन जिल्हा परिषद शाळेला ज्या वस्तू लागतात, पाण्याची टाकी, वृक्षारोपण, असे बरेच कार्यक्रमही चालू असतात आमच्या मंडळाकडून.
आता या 100 वर्ष पूर्ण झाले तुमच्या या मंडळाला. आज तुमच्या बाजूला मंडळाने एक थीम उभी केली. ही काय नेमकी थीम काय आहे?
हे नेमकं म्हणजे बोईसर 100 वर्ष हे सगळ्यांना लक्षात राहावं, सुरुवातीला कसं होतं आणि आत्ता त्याचं चित्र कसं बदललेलं आहे हे सर्वांना स्मरणात राहण्याकरता एवढं मोठा कार्यक्रम आम्ही केलेला आहे.
तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे या ठिकाणी जो तुम्ही पट एक दाखवतायत चित्र, तर त्या संदर्भात काय आहे नेमकी ती?
म्हणजे आतापासून 3.5 वर्षापूर्वीचा इतिहास हा सगळ्यांना, वर्षाचा इतिहास हा सगळ्यांना माहिती झाला पाहिजे की शिवाजी महाराज यांनी सुरुवात कशी केली, कुठे कुठे किल्ले बांधले, कुठे लढाई करून किती पहिला अत्याचार होत होता आपल्या हिंदू लोकांवर, किती देवळं नष्ट केली मोगल लोकांनी, ते लक्षात आणून देण्याचं हे आमचं ध्येय आहे.
तुमच्याकडून कुठले अजून सामाजिक उपक्रम राबवले जातात?
आमच्याकडून यावर्षी तरी सामाजिक कार्यक्रम करता जे वृद्ध लोक आहेत त्यांच्याकरता बसण्याचे ठिकाण जिल्हा परिषद शाळेजवळ आम्ही ते करणार आहोत आणि बोईसर स्टेशनपासून आम्हाला पर्यायी जागा भेटली तर फुटपाथचं नियोजन आमच्या डोक्यात आहे.